MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
मतदान चालू झालेलं आहे. प्रभाग क्रमांक सातचे उमेदवार आपल्याकडे आपल्याबरोबर आहेत सागर नरवडे. मला सांगा, मतदान मोठ्या उत्साहात चालू आहे, काय वाटतंय आपल्याला?
अतिशय चांगल्या पद्धतीने शिरूर शहरात हा लोकशाहीचा उत्सव मान राबवला जात आहे. आज सर्व जनता आज खुश आहे. सर्व
तीन चार वाजतील तसे निवडणूक अं, मतदानाची आकडेवारी वाढण्याची चिन्ह दिसत आहेत.
नक्कीच नक्कीच उत्सव चांगल्या पद्धतीने सुरू होत आहे आणि लोकांना आता चांगली लोक या नगरपालिकेत निवडून द्यायचे, त्याच्यामुळे ते उत्साहाने बाहेर निघत आहेत घराच्या.
उभे आहात.
मी प्रभाग क्रमांक आठ मधून उभा आहे. माझं नाव गादिया मितेश प्रदीप आहे आणि सकाळपासून आमच्या प्रभागासाठी चांगल्या प्रकारे उत्साह आहे.
पार्टीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सुवर्णा लोळगे आपल्या बरोबर आहेत. काय सांगाल ताई, मतदानाचा अभूतपूर्व उत्साह दिसून येत आहे शिरूर शहरात?
अ, खरोखरच मतदानाचा अभूतपूर्व एक उत्सव म्हणता येईल, तो चालू आहे. जवळजवळ सगळे वार्ड वॉर्ड मी कव्हर केले केलेले आहेत. सकाळी थोडी शांतता होती, पण आता लोक भरघोस भरघोस अ, म्हणजे मतदान करतायत, घरातून बाहेर पडतायत आणि सगळीकडे
विधानसभेला ज्या प्रमाणात मतदानाची वेळ वाढवून दिलेली होती त्या प्रमाणात आपण काय मागणी करणार आहात का प्रशासनासमोर? कारण की वाढती गर्दी, आता चार वाजलेले आहेत, मतदान हे कमीत कमी आठ वाजेपर्यंत चालू शकतं.
अ, नियमानुसार तर जेवढे रांगेत असणारे तेवढ्यांना घेणारच आहेत आतमध्ये, त्यामुळे मला नाही वाटत की वेळ वाढवून देतील म्हणून.
अशा प्रकारे भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सुवर्णा लोळगे आपल्या बरोबर आहेत. संपूर्ण शिरूर शहरभर त्यांनी प्रत्येक बूथवर जाऊन मतदारांची कशा प्रकारे मतदान चालू आहे ते त्याची पाहणी केलेली आहे. मी सुदर्शन दरेकर, MaharashtraNama Live, Shirur.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.